हदगाव पंचायत समिती कार्यालय सभागृहात मतदार पुनर्निरीक्षक कार्यक्रम संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन आता कामाला लागले असून आज पंचायत समिती सभागृह हदगाव येथे मतदार पुनर्निरीक्षक कार्यक्रमाची आढावा बैठक संपन्न झाली आहे. नवीन मतदाराचे नाव समावेश करून घेणे, मतदार यादीतील नावाची दुरुस्ती करणे अशा मतदार यांना येणाऱ्या अडचणीविषयी आज बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला तालुका उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी मार्गदर्शन केले आहे. तसेच तालुक्यातील BLO मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सदरील बैठकीसंदर्भात उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत कांबळे.
सध्या पंचायत सभागृहामध्ये बैठक आयोजित करण्यात आली. ती बैठक कशा संदर्भात होती आणि काय सांगण्यात आलं?
माननीय भारत निवडणूक आयोगानं येत्या सार्वत्रिक विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकींच्या अनुषंगानं मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात काल दिनांक 25 जूनपासून सुरू झालेली आहे. 25 जून 2024 ते 24 जुलै 2024 पर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये जे 9 मतदार आहेत, जे दिनांक 1 जुलै 2024 या दिनांकास पात्र ठरतात, अशा नवीन मतदारांची नोंदणी करून घेणं, त्यासोबतच मधल्या पिरियडमध्ये जे मतदारांचे डेथ झालेली आहे किंवा जे मयत मतदार आहेत त्यांचे पुरावे घेऊन अशा मयत मतदारांचे नाव वगळणं किंवा मतदार यादीमध्ये जे काही त्रुटी आहेत, नावामधील त्रुटी आहेत, ॲड्रेसमधील त्रुटी आहेत किंवा फोटोच्या बाबतीमध्ये काही त्रुटी आहेत, अशा त्रुटी दूर करण्याच्या अनुषंगानं हा कार्यक्रम चालू आहे आणि या कार्यक्रमामध्ये मतदार यादीच्या या कार्यक्रमात या सर्व प्रक्रिया पार पाडल्या जाणार. या अनुषंगानं आज मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच BLOची आढावा बैठक घेण्यात आली.